काय चेंबूर म्हटल्यानंतर या पट्ट्यामध्ये भजनी बुवा फार कमी आहेत आणि जे कोकणामध्ये भजन चालतं, कारण नमन, दशावतार आणि भजन ही कोकणातील संस्कृती आहे, ती आम्ही भजनी बुवा जपण्याचा प्रयत्न करतो. डबल बारी म्हटल्यानंतर समोरचा बुवा एकामेकाला उद्देशून बोलतायत, पण आजची ही पारंपरिक बारी आहे. आजचा हा जो माहोल आहे, कारण एकशे सत्तर वर्षानंतर पुरातन या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापना सोहळा आणि एकशे सत्तर वर्ष, कारण एकवीस जानेवारीला बरोबर ना अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा झाला. राम मंदिर भरपूर होती, पण जिथे ज्या-, ज्याचा जन्म झाला तिथे राम मंदिर झालं, बरोबर की नाही? श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. जानकी देख ले तू मेरे नगीने, देख ले तू मेरे नगीने में, श्री राम जय हो जानकी. बरीच गाणी येतात हल्लीची नव नवोदित मुलं, यंग जनरेशन, मुली म्हणा किंवा बायका म्हणा, ही गाणी वाजली की नाचायला सुरुवात करतात, बरोबर की नाही? आता ही छोटी छोटी मुलं आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हल्ली गाणी आलेली. कोणतं? पप्पाच्या पप्पाच्या गावाला जाऊ, शिमग्यात ढोल पार्टी खांद्यावर घेऊ. पप्पाच्या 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 गावाला जाऊ, शिमग्यात ढोल पार्टी खांद्यावर घेऊ. बरोबर ना? अशी आपली संस्कृती, आपला धर्म, आपली संस्कृती काय आपल्या मा-, मुलांना सांगणं गरजेचं आहे. जर श्रद्धा वालकरला आपला धर्म काय हे माहिती असतं तर तिचे छत्तीस तुकडे झाले असते का? बरोबर ना? आणि म्हणून आपल्या मुलांना आपला धर्म, आपली संस्कृती काय हे सांगणं प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे. आज आपण मुलांनी मोबाईल मागितला की मोबाईल देतो, पण त्या मोबाईलचा वापर मुलं कोणत्या पद्धतीत करतात याचा आपण विचार करतो का? नाही ना. हल्ली गाणं आलं बघा, हर घर में है कहीं नाम, एक ही नारा गूंजेगा. हर घर में है एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में है एक ही नाम,
जय श्री राम,
हर घर में है एक ही नाम, एक
एक ही नारा गूंजेगा.
ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
बच्चा
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
नवीन गाणं आलं, मेरे भारत का बच्चा बच्चा. हल्लीच्या मुलांना काय म्हटलं जातं? बच्चा. पण आम्ही लहान असताना आमच्यासाठी गाणं कोणतं होतं? नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे साथ जय हिंद जय जय हिंद जय हिंद जय हिंद. आम्हाला तेव्हा म्हणायचे नन्हा मुन्ना. काय बदलला? हल्लीची स्त्री नवऱ्याला हाक मारते, अहो जाओ करून नाही, नवऱ्याच्या नावाने. जर एखाद्याचं नाव संदीप असेल तर त्याला हाक मारणार, हे सँडी, बरोबर ना? समीर असेल हे सॅमी, विशाल असेल विशू, है की नाही? प्रियकर आणि प्रियसीचा विषयच वेगळा आहे. प्रियसी आपल्या प्रियकराला हाक मारणार, माझा पिल्लू. पिल्लू काय कुत्र्याचं पिल्लू ते पिल्लू. जुना काळ कसा होता, त्यावेळी स्त्रिया नवऱ्याला हाक मारायच्या, हो या ना, आणि प्रेमाने म्हणायची गडे, हो की नाही? आता काळ बदलला, बच्चा. आणि आणि स्त्रियाच नाही तर हल्लीचे नवरे सुद्धा बायकोला प्रेमाने हाक मारतात. काय मारतात सांगू? त्या दिवशी मी माझ्या मित्राच्या घरी गेलो, मुंबईला आलो, मुंबईला आलो, मित्राच्या घरी गेलो. मित्र माझा खुश म्हणतो, अरे समीर बऱ्याच दिवसांनी आलाय, चहा पाणी करून जा. म्हटलं हरकत नाही. आणि त्याने हाक मारली घरात, बच्चा चहा घेऊन ये. अर्ध्या तासानंतर बच्चा चहा घेऊन आला. बच्चा असला घनगाव, चहा प्यायची विसरलो. म्हणजे ही परिस्थिती आहे, कलियुग आहे, कलियुग. आता ही मुलं ऐकत नाहीत बघा, यांना कितीही सांगा ऐकणार नाही. ऐकतात काय? माझा छोटा मुलगा आहे साडेचार वर्षाचा, दोन दोन मिनिटांनी आईकडे जाणार आणि मम्मीला सांगणार, मम्मी पाच रुपये दे, मम्मी दहा रुपये दे. का? आईस्क्रीम खायला.
मी बघितलं, बघून बघून घेतलं आणि बायकोला सांगितलं, मुलांचे खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. बायकोने ऐकलं, पोरगा आला, मम्मी पाच रुपये दे, मम्मी दहा रुपये दे. बायकोने सरळ मुलाला सांगितलं, पप्पाने सांगितलंय खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. त्या साडेचार वर्षाच्या मुलाला राग आला, तो डायरेक्ट दुकानात धावत गेला. बाजूला दुकान आहे, दुकानात धावत गेला आणि दुकानवाल्यांना सांगतो, काका एक आईस्क्रीम द्या. आता त्या दुकानदारांना माहिती तो समीर कदम बुवांचा मुलगा, त्याने एक आईस्क्रीम दिला. परत म्हणतो दो, दोन मिनिटात एक आईस्क्रीम खाल्ला. काका म्हणतो अजून एक आईस्क्रीम द्या. त्याने दुसरा दिला, कारण त्यांना माहित समीर कदम पैसे देणार. असे पाच आईस्क्रीम खाल्ला आणि घरी यायला निघाला. तेव्हा दुकानदार ओरडतो, ए समीर कदम बुवांच्या मुला, पाच आईस्क्रीम खाल्ले, पैसे कोण देणार? त्या मुलाने काय सांगायचं, पप्पाने सांगितलंय खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. आणि हल्लीची हल्लीची मुलं एवढी हुशार आहेत, बरं ना. अरे सन्माननीय सुशीलजी भावे यांच्याकडनं हे एकशे एक रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. गजराला सुरुवात करतोय, गजराच्या माध्यमातून मनोरंजन. नवीन जुनी गाणी येतात, पण जुनं ते सोनं आहे. केला या डीजे मी चालू, असा धिंगाणा नको तू घालू. ए ए सेल्फी स्टिक तू काढ, मरू दे ते बुवांना तिकडे. काय बघा पोज बघा कशी. आपल्या काळात पोज होती, हल्ली सेल्फी काढतात म्हणून तोंड कसं डुकराच्या. हम्म हो, तेव्हा माणसांचे फोटो काढायला फोटोग्राफर एक असायचा आणि सगळ्यांची झुंबड लागायची फोटो काढण्यासाठी. आता फोटोग्राफर गायब, जो तो सेल्फी काढतो. ऍक्सिडेंट झालं, मोबाईल घेणार आणि आधी व्हिडिओ बनवणार. माणुसकी आज नष्ट होत चालली आहे, पण माणसामधली माणुसकी जर जिवंत ठेवायची असेल तर माणसाने माणसाला ओळखलं पाहिजे, बरोबर ना? ऍक्सिडेंट झालं तर त्याला पहिलं उचलून नेलं पाहिजे हॉस्पिटलमध्ये, पण आज जो तो मोबाईल घेतो आणि शूटिंग करतो, व्हायरल, त्याला त्याला व्हायरल. मोबाईलने आज वाट लावलेली आहे, बरोबर की नाही? पहिले मोबाईल होते ते छोटे छोटेसे मोबाईल होते. काय कंपनीची नावं? हा बटनावाले. कंपनीची नावं काय? लावा, कधी पण लावा, कुठेही लावा, त्या कंपनीचं नाव. त्याच्यानंतर दुसरा मोबाईल आला नोकिया, किती किया तरी नोकिया. बापाकडे तेव्हा बटनाचा मोबाईल, सात दाबला की आठ बाहेर यायचा, बरोबर ना? म्हणून आई वडिलांचा आदर करणं गरजेचं आहे. आज आई वडिलांचा आदर का केला पाहिजे? आपल्याला आम्ही आजारी असताना उशाला बसलेली रडतानाची आई दिसते, पण बाप दिसत नाही, कारण तो बाप डॉक्टरकडे जाऊन गयावया करत असतो. बाप फाटकी बनियान घालेल पण आपल्या मुलाला चांगले कपडे आणून देणार, तो बाप असतो, बरोबर की नाही?
आज फाटक्याची किंमत वाढलेली आहे. जर तुम्ही चांगली जीन्स घेत घ्यायला गेलात तर सहाशे सातशे रुपयात मिळणार, पण जर ढोपरावर फाटलेली, कमरेकडे फाटलेली जर अशी जीन्स घ्यायला गेलात तर तिची किंमत किती? दोन हजार रुपये. म्हणजेच काय, या कलियुगामध्ये फाटक्याला किंमत वाढलेली आहे, चांगल्याची किंमत कमी झाली. मग असू देत म्हणून म्हणतो, केला ये डीजे मी चालू, असा धिंगाणा नको तू घालू, आता नाचाया लागली शालू, आता नाचाया लागली शालू, पोर सोर विधाल्यात चालू, शालू नाच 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 शालू नाच, शालू नाच गो नाच गो नाच गो शालू नाच, शालू नाच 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 शालू नाच. हरिनामाचा वारसा चालू
नको धिंगाणा बुवा तू घालू, हरिनामाचा वारसा चालू, नको धिंगाणा बुवा तू घालू.
ए बुवा, देवासहित रसिक जना,
देवासहित रसिक जन,
हरिनामात लागले डोलू.
देवासहित रसिक जन, हरिनामात लागले डोलू.
ए
भजनात नाच नाच भजना, भजनात रे नाच रे नाच रे भजना, भजनात नाच नाच भजना.
हरिनामाचा वारसा हा पंचरत्नाने दिलेला आहे आणि ते भजन नामस्मरण आपण टिकवणं गरजेचं आहे. कारण या भजनामध्ये देवासहित भजन रसिक हे दंग झालेले असतात. आणि म्हणून म्हणते हा हरिनामाचा मोठा महिमा, सर्वे विज्ञानाला पोता,
ज्ञानाला पोटा, ज्ञानाला पोटा,
नावाखाली अंधश्रद्धेच्या अनुकंपाली त्यांच्या सोटा.
कपाळी त्यांच्या पोटा, कपाळी त्यांच्या पोटा.
हरिनामाचा महिमा मोठा आहे. अंधश्रद्धा आज कोरोना काळामध्ये सगळं बंद होतं, पण मंदिरामध्ये नामस्मरण चालू होतं, होय की नाही? कोरोना आला, सगळेजण घाबरले, कोरोना नाकात ना घुसायचा, तोंडात ना घुसायचा. पण मला सांगा, जर ही आपण माणसालाच कोरोना का झाला? एक विचार करण्यासारखा सारखी गोष्ट आहे बघा. माणसालाच कोरोना झाला, मला सांगा जनावर फिरतात रस्त्यावर, कुत्रे फिरतात रस्त्यावर, त्यांना का कोरोना झाला? का त्यांना नाक नाही, त्यांना तोंड नाही? पण माणसांनाच कोरोना झाला. कोरोना आला पण चांगली गोष्ट शिकवून गेला. आपलं कोण, परक कोण, हे कोरोनाने आपल्याला शिकवलेले आहे. कोरोनाच्या काळामध्ये प्रभू रामचंद्रांची पत्नी चौदा वर्ष वनवासाला जेव्हा गेले तेव्हा सोबत गेली, पण त्या कोरोना काळात चौदा दिवस क्वारंटाईन होत बायको सोबत नव्हती. होती काय, जेवण देताना डबा देताना अशी खिडकीत न द्यायची, ही परिस्थिती होती. म्हणून म्हणता नावाखाली श्रद्धेच्या आणू कपाळी त्यांच्या सोटा.
कपाळी त्यांच्या सोटा, घालू कपाळी त्यांच्या सोटा.
हरिनामाच्या ध्यासा पायी आपलं आयुष्य खर्ची घालू, आपलं आयुष्य खर्ची घालू. देवाचं हित रसिक जन, देवाचं हित रसिक जन, हरिनामात लागले डोलू. देवाचं हित रसिक जन, हरिनामात लागले डोलू.
भज नाच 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 भजना, भज नाच रे नाच रे नाच रे भजना, भज नाच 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 भजना.
देवा समान फुल्या हारी बापाच थोड ऐक,
बापाच थोड ऐक, बापाच थोड ऐक,
मंगलमय त्या चरणावर मस्तक थोड टेक.
थोड टेक, मस्तक थोड टेक.
देवा समान आपले आई वडील आहेत आणि म्हणून त्यांचा आदर करा. पहिल्यांदा आई वडिलांच्या पाया पडायचे, पण आता पडत नाही. बापाला प्रेमाने बाप अहो बाबा म्हणून हाक मारायचे, आता आता बापाला हाक मारतात ओ डॅड. आणि आता नवीन स्टाईल पडली पॉप्स. आईला आई नाही म्हणत, आईला म्हणतात मॉम. काकीला काकी नाही, काकीला म्हणतात आंटी. वाजवतात दरवाजावरची घंटी. काळ बदलला. पहिल्यांदा स्त्रिया नवऱ्याच्या पाया पडायच्या सकाळी उठल्यावर, आता पण पडतं. काळ बदलला, आता स्त्रिया नवऱ्याच्या पाया पडत नाही. पडतात काय? पहिला काळ वेगळा होता. घरात कोण पाहुणे आले तर तांब्या भरून पाणी दिलं जायचं. आता तांब्या देतात. आता काळ बदलला, आता डायरेक्ट बाटली, प्लॅस्टिकची ती पण थंडगार पाणी, होय की नाही? बसायला पाट द्यायचे, आता पाट गायब, आता प्लॅस्टिकची खुर्ची. आमची आजी त्यावेळी जेवण बनवायची चुलीकडे बसून मांडी घालून. टोपातला भात, टोपातला भात शिजला हे तिला कसं कळायचं? चमचा घालायची आणि एक शीत चिवळून बघायची, काय तिला समजायचं भात शिजला. पण आताच्या स्त्रियांना सांगा चुलीवरचा भात बनवा, ती मला मला जमणार नाही, मला बसायला जमणार नाही, माझी कंबर दुखते, चूल फुकायला जमणार नाही, धूर डोळ्यात जातो. मग त्यांना पाहिजे किचन, वट्टा, त्या वट्ट्यावर शेगडी, त्या शेगडीवर कुकर, थांबा जरा, शेगडीवर कुकर. आणि त्या स्त्रियांना भात शिजला, तांदूळ शिजले हे कसं समजतं? तीन शिट्ट्या झाल्यावर. आणि तो भात खाऊन नवऱ्याचं पोट सुटलं जातं. मग ती नवऱ्याला सांगणार, अहो तुमचं पोट सुटलंय, जरा डायटिंग करा.
काळ आहे हो. मग सकाळी उठणार आणि दांडका घेणार आणि रस्त्यावरून नवरा बायको फिरणार. हम्म चालले व्यायाम करायला. अरे पण खातानाच कमी विचार करायला पाहिजे ना. काय बाबा, आज हे बाबा उभे आहेत, आमच्यासारखी मुलं एवढा वेळ उभं राहिले नसते, आमचे पाय दुखणार. पण ते बाबा मगासपासून उभे आहेत का? कारण ते जुनं हाड आहे, बरोबर ना? आमच्यासारखे जमणार ना बाबा, खुर्चीवर घेऊन बसा, बरोबर ना? कारण ते जुनं हाड आहे. आज त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज पहा, अजून सुद्धा तुकतुकीत कांती आहे, पण आमच्या चेहऱ्यावरचं ते तेज पहा, आम्ही मेलो जागरणी करू. म्हणून म्हणता अगोहिल हिल पोरीला तुझे कप्पाळीला तिला, अगोहिल हिल पोरीला तुझे कप्पाळीला तिला, तुझे कप्पाळीला तिला, तुझे कप्पाळीला तिला, न फॅशन मराठी शोभल तुला.
अगो हिल हिल पोरीला तुझ्या कपाळी लाटीला, अगो हिल हिल पोरीला तुझ्या कपाळी लाटीला.
मंगलमय त्या चरणावर मस्तक थोड टेक,
मस्तक थोडं टेक, मस्तक थोडं टेक.
संस्कृतीच्या नावे बुवा वावग नको तू बोलू, संस्कृतीच्या नावे बुवा वावग नको तू बोलू. जन देवाचं हित रसिक जन, हरिनामात लागलंय डोलू, देवाचं हित रसिक जन, हरिनामात लागलंय डोलू.
भजनात नाच नाच भजना, भजनात रे नाच रे नाच रे भजना, भजनात नाच नाच भजना.
नवसान का होती सांगा कधी कुणाला पोर,
कधी कुणाला पोर, कधी कुणाला पोर,
विश्वासाने नांदा नको सुखी जीवाला घोर.
जीवाला घोर, जीवाला घोर.
संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय, नवसे कन्या पुत्र होय मग का करणे लागे पती. जर नवस करून मुलं होतात मग लग्न कशाला करायला पाहिजे? कोणी सांगितलं? संत तुकाराम महाराजांनी. आजकालचा विश्वास, आज नवरा बायको मधला विश्वास कमी होत चाललाय. कशामुळे? ते या मोबाईलमुळे. आज बायकोचा मोबाईल नवऱ्याच्या हातात गेला की बायकोला घाम फुटणार, आणि नवऱ्याचा मोबाईल बायकोच्या हातात गेला का तिला ताप येणार, बरोबर ना? कारण मोबाईल मध्ये पॅटर्न लॉक. पण ती गंमत वेगळी, लग्नाची तर मजाच वेगळी होती लग्नांमध्ये. त्या दिवशी मुंबईला एक लग्न होतं. आता इथं आमचे सूर्यवंशी ना, नाव काय त्यांचं? यादव, यादव, यादव आमचं भजन ऐकायला बसलेत. उस दिन मैं इधर ऐसे बंबई में आया था शादी के लिए, मराठी समझते आपको? हाँ मग ठीक है.
अर्ध महाराष्ट्र काय. त्या दिवशी लग्नाला आलो मुंबईला आणि मुंबईमध्ये आल्यानंतर लग्नात आता आमची मालवणी लोक असली की ती नावं घेतात लग्नामध्ये. बायका स्त्रिया स्त्रिया एकत्र झाल्या की नावं घेतात. एकीने नाव घेतला, भाजीत भाजी मेथीची, सुमित्रा माझ्या प्रीतीची. आता मुंबई म्हटल्यानंतर सगळं मिक्स एरिया. हे आमचे ते नाव ऐकल्याबरोबर तुमची ते यादव म्हणजे आमच्या त्या मित्राच्या बाजूला यादव होती, म्हणजे ती यादवीन भाभी होती तिथे. ती बोली हमको भी नाम लेने का है, हमको भी नाम लेने का है. तर ती बाकीच्या बायका होत्या ले लो ले लो. मग ती पण नाव घ्यायला लागली, म्हणते आगे पाच रथ पीछे पाच रथ, आगे पाच रथ पीछे पाच रथ. ती दुसरी बाई होती ती म्हणते तुम्हारे पति का नाम क्या है? वही तो हम बता रहे, हमारे पति का नाम है दशरथ. असे पण चुटके होतात. अच्छा लगा ना आपको? ठीक है. विश्वाचा नांदा नको सुखी जीवाला घोर,
जीवाला घोर जीवाला घोर.
राख कपाळी लावून, राख कपाळी लावून त्या पायघड्या नको तू घालू. देवाचं हित रसिक जन, देवाचं हित रसिक जन, हरिनामात लागलंय डोलू. देवाचं हित रसिक जन, हरिनामात लागलंय डोलू. भजन.
नाथ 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 भजना नाच रे नाच रे नाच रे भजना नाथ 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 भजना.
हॅलो हॅलो. कैलासवासी नंदकुमार पाटील यांच्या स्मरणार्थ हर्षल पाटील यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचं बहुमोल पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आपके प्यार में हम संवरने लगे, आपके प्यार में हम संवरने लगे, आपके प्यार में हम संवरने लगे.
विज्ञानामुळे माणूस पोचला चंद्रावर मंगळावर.
चंद्रावर मंगळावर चंद्रावर मंगळावर
करीत मनाचा जुन तुझ्या भूताचा रे वावर.
रे वावर भूताचा रे वावर.
आज विज्ञान युग आहे, बरोबर ना? माणसं सज्ञान झालेली आहेत. आपण म्हणतो आम्ही सुशिक्षित, पण आपण स्वतःला सुशिक्षित केव्हा समजायचं? ज्याला आई वडिलांची सेवा मरेपर्यंत करायला मिळाली ना, तो या जगामध्ये सुशिक्षित आहे. जर आपली संतती संपत्ती कमवली पाहिजे, पण संतती लायक असेल तर संपत्ती कमवली पाहिजे. संतती लायकच नसेल तर संपत्ती कमवून फायदा काय, बरोबर ना? आणि म्हणून म्हणतो हा, सुशील सांगे देव सोडूनी भक्तांच्या, सुशील सांगे देव सोडूनी भक्तांच्या चाली नको चालू, भक्तांच्या चाली नको चालू, देव सहित रसिक जना, देव सहित रसिक जना, हरिनामात लागले डोलू, देव सहित रसिक जना, हरिनामात लागले डोलू. बुवा ए बुवा, देव सहित रसिक जना, हरिनामात लागले डोलू. भजनात रे आ धन्यवाद. विठ्ठले विठ्ठले विठ्ठले. दादा हमिंग दे रहे, हमिंग देत आहे बीच में. हाँ, इथून बघा ना. विठ्ठले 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 रखुमाई सावळे, विठ्ठले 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 रखुमाई सावळे.
विठ्ठले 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 रखुमाई सावळे. विठ्ठले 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 रखुमाई सावळे. विठ्ठले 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 रखुमाई सावळे. विठ्ठले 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 रखुमाई सावळे.